नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
अ, काल रात्री साधारणतः साडे अकराच्या दरम्यान अ, पोलीस स्टेशनला अ, कॉल पडला की एका मुलीला, लहान मुलीला, पाच वर्षीय मुलीला किडनॅपिंग करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आमच्या विविध पथकांनी, म्हणजे क्राईमचं पथक आहे, आमच्या पोलिसांचे वरिष्ठ पी I आहेत, आमचे डी सी पी साहेब होते, अ, गुंडा स्क्वॉडचं, अँटी गुंडा स्क्वॉडचं पथक होतं, अ, युनिट फोर होतं. त्यानंतर अ, आमचे सगळे अ, कर्मचारी, अंमलदार पोलीस स्टेशनचे सगळ्यांनी शोध घेत होते. सकाळीपर्यंत शोध घेतला आणि शोध घेतल्यानंतर संशयावरून आम्ही याच्यातील एक आरोपी समीर कुमार मंडल, वय बत्तीस वर्षे, राहणार उर्शे कारकेचाळ, तो जय हिंद कंपनीत नोकरी करतो. तो निर्भयतेच्या बाजूलाच अ, पाठीमागच्याच अ, रूममध्ये राहतो. तर त्याच्याकडून त्याला संशयावरून ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली, तसेच शोधाशोध घेतली. आमचे आर सी पी पण होती. त्यानुसार शोधाशोध केल्यानंतर आम्हाला त्याने त्याला विश्वासात घेतलं. त्यांनी सांगितलं की मी अ, मुलीला गळा दाबून मारतो, कबुली दिली, मारलेला आहे आणि ती जागा दाखवतो. त्यानुसार अ, आम्ही ते अ, निर्भयता आम्हाला मुहूर्त अवस्थेत तिथे मिळून आली. ते तर आमचे अ, पथक, फॉरेन्सिक लॅब, फॉरेन्सिकची लॅब, तसेच फिंगरप्रिंट आणि आमच्या सगळे क्राईमचे डी सी पी साहेब वगैरे सगळ्यांनी जाऊन आम्ही ते मेमोरंडम करून ते अ, ताब्यात घेतलं आहे आणि वाय सी एमला पुढील पोस्टमार्टमसाठी आणि पुढील मेडिकल तपासासाठी वाय सी एमला पाठवलेलं आहे निर्भयतेचे हे. आणि त्याच्यानुसार आरोपीला ताब्यात घेऊन त्याची पण मेडिकल करायला पाठवलेलं आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे अ, रात्रीच. आता त्याच्यात डॉक्टरचे ॲनालिसिस, म्हणजे डॉक्टरकडनं जे आपल्याला मेडिकल वगैरे येईल, सगळे मेडिकलचे रिपोर्ट्स वगैरे येतील, त्यानुसार आम्ही विविध कलमं वाढवून पुढील कारवाई करत आहोत.
त्याच्यामध्ये आणि कशा पद्धतीने खेळत होते, काय कशा पद्धतीने?
नाही, अ, प्राथमिक माहितीनुसार अ, निर्भयता ही तिथंच, अ, निर्भयतेचा भाऊ निर्भयता ही तिथंच खेळत होती. पण निर्भयतेचा अ, निर्भयतेला चॉकलेटला अ, द्याय चॉकलेट द्यायचे म्हणून सदर अ, समीर कुमार मंडल चॉकलेट द्यायच्या हिशोबाने घेऊन गेला आणि त्यांनी हे कृत्य केलेलं आहे.
तर सीसीटीव्हीची किती मदत झाली यापर्यंत?
सी सी टी व्हीची भरपूर मदत झाली आम्हाला. सी सी टी व्ही तसेच आमचे पूर्ण कोम्बिंग ऑपरेशन केलं आम्ही सगळे, अ, सगळं तिथल्या ग्रामस्थांची पण मदत झाली आम्हाला सगळ्यांची.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.